श्री स्वामी समर्थ. माझ्या भक्तांनो, तुम्ही या माझ्या व्हिडिओवर क्लिक केल्याबद्दल धन्यवाद, कारण मी स्वतः तुमच्यासमोर आलेलो आहे तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण करण्याकरिता. जर तू सहमत असेल तर यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करशील, व्हिडिओला लाईक कर. मी अशाच प्रकारे तुझ्यापर्यंत येत राहणार आहे. तुझ्या मनातील मी सर्व ऐकत असतो. तू किती अनेक वेळा मला सांगण्याचा प्रयत्न देखील करतोयस. तुझ्या तुझ्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहेत, पण त्यासाठी थोडं तुला संयम बाळगावा लागेल. कारण कोणतीही गोष्ट लवकर मिळाली तर ती जास्त वेळ टिकत नाही आणि जर उशिरा मिळाली तर जास्त वेळ टिकते. मी आज स्वतःहून तुझ्याशी बोलत आहे. जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवशील. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात, असं वाटत की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात, पण खरंतर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामी लीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेत ही असत पण ते हसत असत, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू नाही देणार. तोच विश्वास तुमचा स्वामींवर हवा. कधी कधी वाटत हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावर विश्वास पाहिजे. प्रत्येकाचे दुःख, प्रत्येकाच्या समस्या, प्रत्येकाचे प्रश्न हे सर्व काही स्वामींना माहिती आहेत. आणि हे सर्व काही सोडवणारे देखील स्वामी महाराज आहेत. या अभिवचनाची जाण ठेवा. संकट कोणतेही असो, नेहमी म्हणायचे स्वामी माझ्या पाठीशी आहेत, मी का भिऊ, मी चुकीचा नाहीये, मला काय कोणाची भीती, जेव्हा हा ब्रह्मांडाचा नायक माझ्या सोबत आहे तेव्हा मी का घाबरू कोणत्या संकटांना, असे नेहमी म्हणायचे. संकट आले की पहा किती मोठे पाठबळ मिळेल तुम्हाला. अनुभव नक्की घ्या. कर्माची भीती नक्की मनात ठेवून.
तुझ्या मरणानंतर तुझ्या चांगले कर्म आणि कमावलेले पुण्य बरोबर येणार आहे याची पदोपदी जाणीव ठेव. उपवास कर किंवा नको करू तुझी मर्जी, जिभेवर ताबा नाही जमला तरी चालेल पण तुझा मोहावर मात्र नक्की विजय मिळव. तू रोज मठात जा किंवा नको जाऊस ही तुझी इच्छा आहे, तिथे ना तर मस्तक झाला नाही तरी चालेल. पण तुझ्या अहंकारावर मात्र नक्की विजय मिळव. तू सोहळा मान किंवा नको मानूस, हक्का तुझा ते सर्व मानला नाही तरी देखील चालेल पण तुझ्या आचार मात्र नीट आणि पवित्र ठेव. तू रोज अकरा माळी जप स्वाध्याय कर, शास्त्रवाच किंवा नको बाजूस तुझी निवड, त्यासाठी वेळ नाही दिला तरी चालेल पण आपल्या माणसांची मन नक्की वाचा. मग तुला हे जमते का? तू मंदिरात सेवेला ये किंवा नको येऊस ही तुझी आवड आहे, त्यासाठी सवय नसली तरी चालेल. पण सेवेत असलेला भक्तांमध्ये देव पाहायला नक्की शिक. तू प्रत्येक संकटात असल्यावर माझे नामस्मरण देखील करतोस हेही मला माहीत आहे. तुला तुझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी मी काही तुला संकेत देणार आहे. तुला तुझ्या कोणत्याच कामात अडचण येणार नाही. जर अडचण आली तर त्या अडचणीला कसे सामोरे जायचे हे तुला स्वतःच करावे लागणार आहे. मी फक्त तुला मार्गदर्शन करण्याचे काम करेल. तुझा माझ्यावर असलेला विश्वास हे मला पूर्णपणे माहीत आहे. तुम्ही सर्व स्वामी भक्त या जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, कारण माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. माझा आशीर्वाद तुमच्यावर असाच राहील. तर सगळ्यात आपण बघून घेऊया की तुमच्या मनातील इच्छा, तुम्हाला हव्या असलेल्या गोष्टी तर तुम्हाला लवकर का मिळत नाहीत आणि जर मिळाल्या तर त्या जास्त वेळ का टिकत नाहीत. तर तुम्ही समजून घ्या की जर आपल्याला कोणतीही गोष्ट हवी असेल तर व तिला जास्त वेळ टिकवायचे असेल तर आपल्याला थोडा संयम हा बाळगावाच लागतो. तुम्हाला माहीत असेल की लवकर मिळालेली गोष्ट की जास्त वेळ टिकत नाही व ज्या गोष्टीला तुम्हाला जास्त वेळ व जास्त मेहनत लागते ही गोष्ट ही कायम आपल्या सोबत राहते. मी आता तुम्हाला एक सांगतो की तुम्ही माझे नामस्मरण सकाळ संध्याकाळ करता. मी तुम्हाला घरात फोटोमध्ये तर दिसतो पण तुमच्या मनामध्ये, तुमच्या हृदयामध्ये, तुमच्या आसपास हा कायम उभाच असतो.
तू असा समजू नकोस की माझ्यासोबत कोणीच नाही, मी एकटाच आहे. त्यावेळेला तू हा एकच वाक्य आठव, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य जेव्हा तुझ्या मनात रुजेल तेव्हाच तुला कशाची भीती वाटणार नाही. आणि नेहमीच तू तुझ्या कामात मग्न रहा आणि चांगल्या प्रकारे तुझे काम कर, मनापासून कर, तुझं सगळं बरं होईल, तुझ्यावर कोणताही दुःख राहणार नाही. फक्त काहीच वेळ तुझ्यावरती हे दुःख आहे त्यांना सामोरे जाण्याचा बळ सुद्धा तू ठेव आणि भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. आणि अशाच प्रकारे आपली रोज भेट व्हावी म्हणून या चॅनलला सबस्क्राईब करून ठेव आणि बेल नोटिफिकेशन ऑन करून ठेव, म्हणजे तुला मला सर्वप्रथम भेटता येईल. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.